नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी शायर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता, ह्या मॉडेलच्या अंदाजानुसार आपल्याला राज्यात सर्वदूर ढगाळ परिस्थिती आणि त्याचबरोबर पावसाचं वातावरण हे कायम दिसत आहे. आज देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेला आहे. त्याचबरोबर बघायला गेलं तर अहिल्यानगरचा भाग, नांदेड, अकोला, छत्रपती संभाजीनगरचा भाग ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस झालेले दिसले आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर हवामानाचा अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही पाहू शकता, जो कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाला होता त्याचा प्रभाव हा राज्यावर आपल्याला पुरेपूर बरसलेला दिसतोय. जे पर्जन्य छायेचे प्रदेश होते त्या प्रदेशामध्ये देखील आपल्याला सकाळपासून रिमझिम पाऊस झालेला दिसला आहे. तर आपण 16 तारखेचा GFS मॉडेलचा धावता आढावा घेणार आहे. 16 तारखेला आपण पाहू शकता मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा संपूर्ण भाग, संपूर्ण विदर्भ अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेली दिसत आहे. म्हणजे 17 तारखेला विखुरल्या स्वरूपाचा अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस GFS मॉडेलने देखील दाखवला आहे. म्हणजे राज्यात पाऊस हा 17 तारखेपर्यंत देखील अधिक स्वरूपाचा असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात ह्या पावसाचा जोर अधिक आहे. 18 तारखेला पाहू शकता विदर्भ, त्याचबरोबर इकडं दक्षिण मराठवाड्याचा देखील काही भाग आणि मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर मराठवाड्यात देखील पावसाने हजेरी लावताना दिसत आहे 17 तारखेला. आता 18 तारखेला आपण पाहू शकता पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यातून पाऊस उघडतो. 19 तारखेला देखील तीच परिस्थिती कायम आहे. 20 तारखेला देखील राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी दाखवलं गेलं आहे. 21 तारखेला आपण पाहू शकता पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होते. 22 तारखेला संपूर्ण मराठवाड्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे आणि 23 तारखेला पुन्हा राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा हजेरी लावताना आपल्याला GFS मॉडेलने दाखवला आहे. तर ह्या मॉडेलचा आपण संपूर्ण अंदाज सविस्तर घेणार आहे जिल्ह्यावाईज व गावावाईज. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता 16 तारखेला आपल्याला अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, जळगाव, अकोला, अमरावती, त्याचबरोबर इकडे पाहू शकता विदर्भाचा विचार करायला गेला तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, ताडोबा, त्याचबरोबर इकडे नागपूरचा भाग, अमरावतीचा भाग, यवतमाळ, त्याचबरोबर अचलपूर आपण पाहू शकता ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला 16 तारखेला दिसणार आहे. तर इकडं उत्तर महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर जळगाव, त्याचबरोबर इकडं अमळनेर, इकडं पाहू शकता आपण धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर मालेगाव, मनमाड, नाशिक, निफाड, त्याचबरोबर इकडं पाहू शकता आपण छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण भाग, कोपरगाव, येवला, श्रीरामपूर, त्याचबरोबर आपण पाहू शकता गाणगापूर, राहुरी, घोडेगाव, त्याचबरोबर इकडं घारगाव ह्या संपूर्ण भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा 16 तारखेला देखील झालेला कायम दिसतोय. 16 तारखेला देखील मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. अनेक भागांमध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसहित हा पाऊस असणार आहे. त्यामुळे आपली कामे शेतीतली दुपारच्या अगोदर आवरायची, दुपारनंतर सहसा शेतीतली कामं टाळायची आहे. तर 16 तारखेला संध्याकाळनंतर हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, हे देखील ध्यानात ठेवा. संध्याकाळनंतर आपल्याला पश्चिम महाराष्ट्राचा जो उरलेला सुरलेला भाग आहे या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसन. आपण पाहू शकता सांगली, सातारा, त्याचबरोबर इकडं कोल्हापूर, सोलापूरचा जो पट्टा आहे, वाई, बारामती, इंदापूर ह्या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली 16 तारखेला संध्याकाळी दिसणार आहे. तर संध्याकाळच्या 17-16 तारखेला आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याबरोबर बीडचा देखील भाग येतोय, लातूरचा देखील संपूर्ण भाग येतो. या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस 16 तारखेला संध्याकाळच्या सत्रात आपल्याला झालेला दिसतोय. त्यामुळे राज्यात सर्वदूर सर्व ठिकाणी पावसाचा मुक्काम हा अजून देखील असणार आहे आणि अनेक ठिकाणी हा पाऊस अतिवृष्टी करणार आहे. आज देखील मराठवाडा आणि त्याचबरोबर इकडं मध्य महाराष्ट्राच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस झालेला दिसला आहे. तर 17 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण 17 तारखेला पाहू शकता राज्यात पुन्हा पावसाचं वातावरण तितकंच जोरदार स्वरूपाचं आपल्याला ह्या मॉडेलने देखील दाखवलं आहे. आता खास करून 17 तारखेला कोकण किनारपट्टी, मुंबई, खोपोली, डोंबिवली, तो कोकण किनारपट्टी आणि जो पुणे घाटमाथा परिसर असणार आहे या परिसरात आपल्याला तीव्र स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. आणि जो सातारा, त्याचबरोबर इकडे पाहू शकता आपण जो सांगली, सातारा, कोल्हापूरचा जो भाग असणार आहे या भागांमध्ये 17 तारखेला आपल्याला अतिवृष्टी देखील झालेली दिसणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरचा जो भाग असणार आहे, अहिल्यानगर, पुणा, पुणेचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस 17 तारखेला देखील ह्या मॉडेलने कायम दाखवलेला आहे. आता 17 तारखेला संध्याकाळच्या सत्रात आपण पाहू शकता इकडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कायम दाखवला गेला आहे. म्हणजे जो पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला शेतकरी, पश्चिम महाराष्ट्रात जो शेतकरी आहे तो शेतकरी सध्या तरी पावसाला कंटाळणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा देखील पट्टा संपूर्ण ह्या भागात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर फक्त विदर्भ आणि उत्तर आपलं दक्षिण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण हे थोडं 17 तारखेला कमी दाखवले गेले, परंतु संध्याकाळनंतर वातावरणात खूप मोठा बदल होऊ शकतो. आता परतीच्या पावसाचा विचार करायला गेलं तर आपण पाहू शकता परतीच्या पावसासाठी मुबलक हवामान हे आपल्याला उत्तर भारतात तयार झालेले दिसत आहे. कारण की जो जयपूरचा म्हणजे जो राजस्थानचा पट्टा आहे त्या पट्ट्यामधून आपल्याला बऱ्यापैकी मान्सून माघार फिरलेला दिसत आहे. राज्यात परतीचा पाऊस हा जोर धरून पडत देखील आहे. आता 18 तारखेला देखील राज्यात पावसाचं वातावरण कायम दाखवलं गेलं आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर जो पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आहे ह्या भागात आपल्याला 18 तारखेला पाऊस हा कायम दाखवला आहे. फक्त जो मराठवाड्याचा आणि विदर्भाचा भाग आहे ह्या भागांमधून आपल्याला पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं दिसत आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता ही जी 2-3 दिवसाची उघडीक ही खास करून मराठवाड्याचा आणि विदर्भाचा जो भाग असणार आहे त्या भागात राहणार आहे. परंतु जरी स्थानिक वातावरण झालं तरी पाऊस होऊ शकतो, म्हणजे आपण कंप म्हणू शकत नाही का ही उघडीक असेल म्हणून. 19 तारखेला देखील आपण राज्यात पाहू शकता पावसाचं वातावरण हे मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर नाशिक, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात कायम असणार आहे. म्हणजे 19 तारखेपर्यंत तरी आपल्याला जो मध्य महाराष्ट्राचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा भाग दिसतो त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा भाग, या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस व मोठाले पाऊस आपल्याला 19 तारखेपर्यंत दिसणार आहे. म्हणजे 19 तारखेपर्यंत इथल्या शेतकऱ्यासाठी हा पाऊस सळोशी का पळोशी करून ठेवणार आहे. सहसह दुपारनंतर आपली कामे टाळा, दुपारनंतर वावरात जाऊ नका. विजांचा कडकडाट ह्या काळात जास्त होणार आहे. मेघगर्जना त्याचबरोबर वादळी वाऱ्यांचा प्रभाव देखील ह्या काळात जास्त राहण्याची शक्यता आहे. आता 20 तारखेपासून पुन्हा आपल्याला मराठवाडा, विदर्भाच्या अनेक भागांमधून पाऊस आपल्याला जोर धरताना दिसणार आहे. आपण पाहू शकता 21 तारखेला देखील आपल्याला राज्यात जो मराठवाड्याचा व मध्य महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये भाग बदलत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस चालू असलेला दिसत आहे. परंतु एक गोष्ट जाणून घ्या, जो चक्रकार स्थिती ही विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत होती ती आपल्याला आता विरुद्ध दिशेला सरकलेली दाखवलेली आहे. म्हणजे जो मान्सून आपल्याला वाटत होता की रेंगाळण, परतीचा मान्सून रेंगाळण व त्याचा प्रवास हा हळूवार होईल, तो हळूवार न होऊन आपल्याला हा परतीचा प्रवास हा जलद होण्याची खूप दाट शक्यता आहे. 23 तारखेला मुख्यतः राज्यात परतीच्या पावसाचा तीव्र प्रभाव असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 23 तारखेला अनेक ठिकाणी आपल्याला नदी नाल्यांना पूर, अतिवृष्टी सारखे मोठाले पाऊस म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार आहे 23 तारखेला. 24 तारखेला देखील राज्यात सर्वदूर मोठाले पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. 24 तारखेला देखील राज्यात त्याच जोराने आपल्याला पाऊस हजेरी लावताना दिसतोय. फक्त कोकण किनारपट्टी वगळता राज्यात संपूर्ण ठिकाणी पाऊस हा आपल्याला झालेला दिसत आहे. परंतु जी चक्रकार स्थिती आपल्याला जी मध्य महाराष्ट्र म्हणजे मराठवाड्याचा जो भाग ह्या भागांमध्ये आलेली दिसत होती ती राज्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला म्हणजे देशाच्या विरुद्ध दिशेने सरकलेली दिसत आहे. तिचा इतकासा प्रभाव हा आपल्याला मान्सूनवरती पडताना दिसत नाही, म्हणजे मान्सूनचा प्रवास हा जलद गतीने होणार आहे. त्यामुळे जर सोयाबीनच्या काळात पाऊस नसला तर तितकेच शेतकऱ्यांसाठी हा फायदेशीर कालावधी ठरण्याची शक्यता आहे. परंतु आपण 27 तारखेला पाहू शकता पुन्हा कमी दाब जो बंगालच्या उपसागरात तयार झाला होता तो तिकडं जो पार तिकडं याच्यापाशी होता म्हणजे भुवनेश्वरच्या देखील वरती होता, त्याचा काहीसा प्रभाव फक्त आपल्याला उत्तर भारताच्या काही राज्यांमध्ये झालेला दिसेल. याच्या व्यतिरिक्त आपल्याला राज्यात पाऊस हा 27 तारखेपासून कमी झालेला दिसणार आहे. 27 तारखेपासून राज्यात आपल्याला अनेक ठिकाणी उघडीक दिसणार आहे. 27 तारखेपासून ह्या मॉडेलने आपल्याला राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी दाखवलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली कामाचा जी काय असेल ती आवरून घ्यायची आहे ह्या दरम्यान. आता तरी पण किती हवामानात बदल होतो हे देखील बघणं गरजेचं असणार आहे, कारण की सध्या जो पाऊस पडत आहे त्या पावसात आपल्याला विजांचा कडकडाट त्याचबरोबर मेघगर्जना ही जोरदार ते अतिजोरदार स्वरूपात दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली सहसा शेतीतली कामे टाळा, दुपारनंतर सहसा शेतात जाणं टाळा. आणि जर तुम्हाला आपले हे व्हिडिओ आवडत असतील, आपला अंदाज आवडत असेल तर तुम्ही कुठून येते कमेंट करा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेलीचे हवामानाचा अंदाज हा आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतो. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी राजा आणि हवामान अंदाज. मी ऋषिकेश आयर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.